किरकोळ दुखापत झाल्याने मिरजेतील एका मोठ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संतप्त नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी करून टाव फोडला जयनुद्दीन रुकुंदी वैवशसाठ राहणार सौदागर गल्ली गुरुवारपेठ मिरज असे मयत रुग्णाचं नाव आहे हाताला दुखापत झाल्याने त्यांना नातेवाईकांनी उपचारासाठी डॉक्टर उत्तम कुंभारी यांच्या अमरटकीसमोरील कुंभार हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणले असताना उपचार सुरू असताना त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने रुग्णालयात धावपळ उडाली नातेवाईकांनी रुग्णालयात गर्दी केल्याने मिरज शहर पोलिस ठाण्याचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता आणि यावेळी आय एम ए संघटनेच्या डॉक्टरांनी स हॉस्पिटलमध्ये गर्दी केली जैनुद्दीन रुकुंदी यांचा मृत्यू झाल्याचं जा घोषित केल्यानंतर रुग्णालयात परिसरात नातेवाईकांनी गर्दी केली परिचारिकेनं इंजेक्शन दिल्यानंतर मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे तर अवैध मेडिकल प्रॅक्टिस विरोधी कृती समिती यांच्याकडून असिफ बाबा यांनी

यो में हाथ ही होता नहीं तुझे दवा खाली लेकर के नहीं आ करा के नहीं और दान को पवा ना कर लेकिन हाथ पे है क्या हजम आयो बोलो और नहीं दिन दिन की उनकी बेटी से 5 बजे दवा खाने को लाई थी दवा लाई तो इसका हाथ तो करा यार मालूम नहीं क्या ना तो बोला दी क्या कर लगा दी हमिया चलते खींच के आ क्या लंगड़ा नहीं क्या धुले नहीं क्या कुछ भी नहीं कर नहीं बिगड़ नाई कूद भी नहीं है मेरे बाप को मेरे बाप को कैसी इंडिशन करे सिस्टर नहीं है डॉक्टर मेरे बाप को आता है जाकर बाय इधर नहीं को बुलाने होना डॉक्टर सीधा डॉक्टर डॉक्टर को सिस्टर ने बुलाने धर्म है सिस्टर नहीं तुम्हें गेल्या काही पाचच्या सुमारास ज जय, जहिरुद्दीन जय, रुकुद्दीन यांना उत्तम कुंभार यांच्या हॉस्पिटलमध्ये हाताला मार लागला म्हणून दाखल करण्यात आले होते मात्र अवघ्या एका तासामध्येच त्यांना एक इंजेक्शन दिल्यामुळं त्यांचं मय झालेलं आहे त्यामुळं नातेवाईक व परिसरातील लोकांचा आक्रोश पाहता या दवाखान्यामध्ये फार मोठी तोडफोड होण्याची शक्यता नाकारता येत होती त्याच वेळेला मेट्रोमध्ये बऱ्याचशा लोकांनी कार्यकर्त्यांनी येऊन सर्वांना शांत करून पोलिसांना बोलवून घेऊन इथं कायदा सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रुग्णाच्या नायतेवाईकांना समजावून सांगून त्यांना लिगली प्रोसिजर फॉलो करण्यासाठी त्यांना तयार करण्यात आलेला आहे त्याप्रमाणे त्यांच्या मुलाने पीएम करून घेऊन रिजिस्टर न्याय मागण्यासाठी तिने प्रयत्न करण्याचं त्यांनं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं सर्वांनी आता शांत राहून कुठल्याही प्रकारची तोडफोड न होता कुठल्या प्रकारचं वाईट घटना न घडता कायदेशीर मार्गाने न्याय मिळण्यासाठी सम अवैध मेडिकल प्राप्तीस कृती दुण। समितीतर्फे मिरस त्या सर्व कार्यकर्त्यां प्रयत्न करण्यात येईल आणि त्यांना न्याय मिळविण्यासाठी प्रयत्न असे असणार आहे की ज्या डॉक्टरांच्या हलगर्जीवनामुळे म रुग्णाचं मय झालेला आहे त्याच्यावरती त्या डॉक्टरवरती व त्या हॉस्पिटलवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही मागणी करणार आहोत